भोकरदन तालुक्यातील दगडवाडी येथे वन विभागाची संयुक्त कारवाई. यामध्ये वाहन क्रमांक MH MP 09 HF 7774 वर कारवाई करून गुन्हा दाखल. सविस्तर माहिती अशी की, भोकरदन तालुक्यातील दगडवाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील नियमित क्षेत्र गस्तीवर असताना आज दिनांक 16 जून 25 रोजी अवैध वृक्षतोड करून वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. सदर ठिकाणी चौकशी केली असता अवैध वृक्षतोड करून वाहतूक करताना दिसून आला. मौजे दगडवाडी भोकरदन रोडवर अवैध वृक्षाचे तोड करून वाहन क्रमांक MP 09 HF 7774 यामध्ये भरून घेऊन जात असताना वाहनास ताब्यात घेऊन जप्तीची कारवाई व वाहन ताब्यात घेण्यात आले. आरोपी क्रमांक फिरोज खान मंजूर खान, वय 53 वर्षे, धंदा वाहन चालक, राहणार हमीदपूर, तालुका जिल्हा बुऱ्हाणपूर, राज्य मध्य प्रदेश. नंबर 2 अनिस खान मुमताज खान, वय 26 वर्षे, धंदा गाडी मालक, राहणार बुऱ्हाणपूर, राज्य मध्य प्रदेश यांच्याविरुद्ध भारतीय वन अधिनियम 1927चे कलम 2, 52, 41, 42, 69, 74, महाराष्ट्र नियमावली 2014चे कलम 13 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास कार्यवाही वन रक्षक संभाजीनगर पेमाचंद लाखरा व उपसंरक्षक वन विभाग छत्रपती संभाजीनगर श्रीमती सुवर्णा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनरक्षक जालना SM Munde, one परिक्षेत्र अधिकारी जालना श्रीमती फुले मॅडम भोकरदन, YM Domble one संरक्षक, DV Pawar, Ganesh Nagargoje Jafar.